नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मते. मित्रांनो, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेची घोषणाही करण्यात आली. याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये दिले जाणार आहेत. तर ही योजना नेमकी काय आहे, तसेच याचा लाभ नेमका कसा घ्यायचा, याची जी A to Z माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता की 5 फेब्रुवारी 2024 रोजी जी मंत्रिमंडळ बैठक झाली मित्रांनो, त्याच्यामध्ये हा जो निर्णय आहे तो घेण्यात आला आहे. याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिली आहे बघा की ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ दिला जाणार. मित्रांनो, ही जी मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे त्याची घोषणाही करण्यात आली. तर ही योजना नेमकी काय आहे, तसेच याचा लाभ कसा दिला जाणार, याची माहिती आहे ती खाली दिली आहे बघा. तुम्ही पाहू शकता की राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची मान्यताही देण्यात आली. याच्यामध्ये 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादित, म्हणजे ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे 2 लाख रुपयापेक्षा कमी आहे मित्रांनो, अशा 65 वर्षावरील, म्हणजे ज्यांचं वय हे 65 वर्ष आहे, 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ हा दिला जाणार आहे मित्रांनो. तसेच ज्येष्ठांमध्ये अपंगत्व असणे किंवा अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्र व योगोपचार केंद्रांद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच आरोग्य विभागांमार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपये एकरकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, आरोग्य विभागामार्फत लाभार्थ्यांची जी तपासणी आहे मित्रांनो, सर्वेक्षण आहे केलं जाणार आहे आणि लाभार्थ्यांची एक यादी तयार करून त्यांच्या बँक खात्यामध्ये हे जे 3000 रुपये आहेत ते टाकले जाणार आहेत. केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते. म्हणजे केंद्राची देखील एक योजना आहे मित्रांनो अशाच प्रकारची, ती फक्त काही निवडक जिल्ह्यामध्ये राबवली जाते. मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राज्यातील सर्व जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजे आपल्या येथील जे संपूर्ण राज्यामध्ये ही योजना राबविण्यात येणार आहे. या योजनेसाठी 480 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचा जो निर्णय आहे तो मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. तुम्हाला समजलं असेल की ज्यांचं वय हे 65 वर्षांवर आहे त्यांना 3000 रुपये हे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये दिले जाणार आहेत या योजनेअंतर्गत. परंतु त्यासाठी सर्वेक्षण हे केलं जाणार आहे आणि स्क्रीनिंग ही केली जाणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. या योजनेसाठी जे सर्वेक्षण आहे ते जेव्हा चालू होईल मित्रांनो, त्या संबंधितचं जे अपडेट आहे ते आपल्या चॅनलवरती नक्की देण्यात येईल. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच आपल्या जवळ जर कोण ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांना या योजनेबद्दलची माहिती सांगा. तसेच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.